नमस्कार शेतकरी बंधूंनो, कडधान्य संशोधन विभाग डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीविद्यापीठ अकोला इथे आपले स्वागत. मी डॉक्टर सुहास लांडे, कडधान्य पैदासकार, कडधान्य संशोधन विभाग इथे आपणाला रबी हंगामात घेतल्या जाणाऱ्या हरभरा या पिकाबद्दलच्या विविध जाती, त्याची गुणवैशिष्ट्ये आणि त्यावर येणाऱ्या किडी व रोगाबद्दलची माहिती इथे संक्षिप्तपणे आपल्याला सांगू इच्छितो. हरभरा हे महाराष्ट्राचं सर्वात महत्त्वाचं कडधान्य पीक आहे. महत्त्वाचं जो आहे की याच्यामध्ये आपल्याकडे काबुली हरभरा म्हणून एक वाण येतो, त्यानंतर दुसरा जो आहे तो देशी हरभरा राहतो. तर देशी हरभरामध्ये आपल्याकडे जॅकी 9218 हा लोकप्रिय वाण आहे. हा लोकप्रिय वाण शेतकऱ्यांमध्ये गेल्या 10 ते 12 वर्षापासून लोकप्रिय झालेला आहे. याचे उत्पादन क्षमता चांगली असून किडे आणि रोगाला हा वाण बळी पडत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बंधूंमध्ये हा वाण लोकप्रिय आहे. तर या वाणावर तर कडधान्य संशोधन विभागाने सुपर जॅकी म्हणून 1402 हा वाण इथं विकसित केलेला आहे. आपल्याला इथं दिसतो. हा याच वर्षी 2024मध्ये हा वाण विकसित झालेला आहे. या वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की हा मेकॅनिकल हार्वेस्टिंगने म्हणजे कापणी यंत्राने काढणीस योग्य असा हा वाण आहे. आपण इथं पाहू शकता की याला जे घाटे लागलेले आहेत हे साधारणतः जमिनीपासून 30 सेंटीमीटर वर हे घाटे लागलेले आहेत. याची जी वाढीचा प्रकार हा उंच आणि उभाट आहे आणि यामुळे काय होते की मेकॅनिकल हार्वेस्टिंगने जो आहे हा वाण आपल्याला इथं काढता येऊ शकतो. याच्यामध्ये जेणेकरून शेतकऱ्यांना जो लेबर खर्च वाचतो याच्यामध्ये कापणी करता तो इथं याच्यात आपल्याला बचत करता येऊ शकतो. याची उत्पादन क्षमता ही जॅकी 9218 या वाणा एवढीच आहे, किंबहुना त्यापेक्षा सरस आहे. तर हा एक वाण शेतकरी बंधूंसाठी सर्वात महत्त्वपूर्ण ठरतो. त्यानंतर आपण काबुली गटामध्ये काबुली 2 आणि काबुली 4 आपण हे दोन वाण इथं विकसित केलेलं आहे. हा काबुली 2 वाण आहे. तर हा काबुली 2 जो येतो याच्यामध्ये हा साधारणतः 10 ते 15 क्विंटल याची उत्पादन क्षमता आहे आणि हा वाण देखील शेतकरी वर्गामध्ये हा वाण लोकप्रिय होत आहे. याच्यावर ते इम्प्रूव्हमेंट म्हणून आपण काबुली 4 हा वाण विकसित केलेला आहे. हा आपला दिसतो की डॉलर या नावाने हा लोकप्रसिद्ध वाण आहे आणि या वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की याचा जो दाणा आहे हा टपोरा दाणा आहे आणि या टपोरा दाण्यामुळे याला जे आहे बाजारभाव जो आहे हा देशी वाणापेक्षा निश्चितच जास्त मिळतो. तर आज आपण याची जर तुलना केली तर काबुली 4 हा वाण साधारणतः महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, परभणी, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा विभाग जर घेतला तर ह्या ॲडजॉइनिंग एरियामध्ये हा वाण लोकप्रिय झालेला आहे. आणि या वाणाचं सर्वात वैशिष्ट्य असं आहे की याला जो शेतकऱ्यांना उत्पन्नामध्ये जो नफा मिळतो तो नफा सर्वात महत्त्वाचा आहे. याचा बाजारभाव जर आपण केला, याला जो बाजार मिळतात साधारणतः 10 ते 12 हजार प्रति क्विंटल याचा बाजारभाव आहे आणि हा देशी वाणाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं त्याला 4 ते 6 साधारणतः हा वाण हे मिळतो. तर शेतकरी बंधूंना माझे इथे एक नम्र आवाहन इथं करू इच्छितो की शेतकरी बंधूंनी आपल्याकडे जो काय तुमच्याकडे हरभरा पिकाचं जे क्षेत्र राहते पुढच्या वर्षीच्या याच्याकरता, तर त्यातला काही जर क्षेत्र आपण काबुली वाणासाठी जर ठेवलं गेलं तर निश्चितच त्यांच्यामध्ये दोन पैसे जे आहेत ती दोन पैशाची वाढ त्यांना त्यांच्या उत्पादनामध्ये होऊ शकते. तर काबुली 4 हा जो वाण डॉलर या नावाने प्रसिद्ध आहे, विकसित होत आहे. तर शेतकरी बंधूंनी पुढच्या हंगामामध्ये या वाणाकडे वळायला हरकत नाही. बाजारभाव प्लस किडी आणि रोगाला हा वाण सहनशील आहे आणि निश्चितच याच्यामध्ये शेतकरी बंधूंना हा वाण दोन पैसे जास्त मिळवून देतो. त्यानंतर आपण वळूया हरभरानंतर आपल्याकडे सर्वात महत्त्वाचं पीक आहे तूर. तर तूर या पिकामध्ये आपण डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने PKV तारा हा वाण विकसित केला होता 2013मध्ये. याचं पण उत्पादन क्षमता जी आहे ती 18 ते 20 क्विंटल प्रति हेक्टरी होती. आणि हा वाण या वाणानंतर आपण नव्याने आता हा PDKV Ashlesha नावाचा वाण आपण इथं विकसित केलेला आहे. हा 2022मध्ये विकसित झालेला वाण आहे. या वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की हा मध्यम कालावधीचा वाण असून याला साधारणतः 175 ते 180 दिवस हा वाण परिपक्व होतो. याला 18 ते 20 क्विंटल प्रति हेक्टरची उत्पादन क्षमता आहे. महत्त्वाचं म्हणजे याला किडी आणि रोगासाठी हा वाण सहनशील आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यावर येणारा मर रोग, त्यानंतर वांज रोग आणि दुसरा फायटोप्थोरा जो येतो, इथं फायटोप्थोराचं वैशिष्ट्य मी आपल्याला सांगू इच्छितो. या प्रकारच्या गाठी याच्यावरती येतात आणि याच्यामध्ये शेतकरी बंधूंना जो आहे याचं बरंचसं आर्थिक नुकसान इथं सहन करावं लागत आहे. प्रत्येक वेळेला तुरीचं या फायटोप्थोरा या रोगामुळे बरंचसं नुकसान सहन केलं जाते. तर या तिन्ही रोगावरती याच्यात जे आहे हा वाण मर रोगाला, त्यानंतर फायटोप्थोरा आणि वांज रोगाला हा वाण सहनशील आहे आणि याचा प्रतिकारक्षम वाण म्हणून हा आपण ओळखला गेलेला आहे. या वाणाच्याबद्दल शेतकरी बंधूंना मी एवढं सांगू इच्छितो की आपल्या विभागाकरता महाराष्ट्रातला विदर्भ, त्यानंतर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राकरता सर्व याच्याकरता हा वाण इथं विकसित केला गेलेला आहे. याचा शेतकरी बंधूंनी जेवढा याचा एरिया वाढता येईल तेवढा वाढायला काहीच हरकत नाही आहे. त्यानंतर आपण महत्त्वाचं तिसरं कडधान्य पीक आहे आपलं मूग आणि उडीद. तर उडीद या याच्यामध्ये आपण हा पाहू शकता की TAU1 Trombay Akola उडीद म्हणून हा वाण 1985पासून लोकप्रिय आहे. हा वाण अजून देखील तेवढाच चालतो आहे. त्यावरती आपण आता नव्याने आपण PDKV black gold नावाचा हा नवीन वाण आपण इथं विकसित केलेला आहे. तर या वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की याला 18 ते 20 क्विंटल प्रति हेक्टर याची उत्पादन क्षमता आहे. हा साधारणतः 65 ते 70 दिवसामध्ये तो वाण तयार होतो आणि TAU1 एवढीच याची उत्पादन क्षमता असून हा वाण शेतकरी वर्गामध्ये लोकप्रिय होत आहे. याच्यावर ते जे किडी आणि रोग जे आहे हा याला मध्यम ते प्रतिकारक्षम वाण हा आपण इथं विद्यापीठाकडनं प्रसारित केलेला आहे.
नंतर मूग हे आपलं तेवढंच महत्त्वाचं कडधान्य पीक आहे. तर मूग या पिकामध्ये आपल्याला PKV green gold नावाचा हा वाण आपण विकसित केलेला आहे. दुसरा वाण आहे हा PKVM 8802. हा जर आपण पाहिला असेल तर हा मध्यम टपोरा दाना याचा येतो आणि शेतकरी बंधूंमध्ये हा वाण देखील लोकप्रिय होत आहे. मूग या पिकाबद्दल एक सांगायचं झालं आहे की खरीप हंगामामध्ये जो पावसाचा मान्सूनचा पाऊस आहे हा अनियमितता असल्यामुळे मूग आणि उडदाचा पेरा जो आहे हा कमी होत चाललेला आहे. तर याला आपल्याला साधारणतः उन्हाळी हंगामामध्ये आपल्याला हे एक आशादायक पीक म्हणून आपल्याला पेरणीकरता योग्य आहे आणि उन्हाळी हंगामाकरता हा 8802 हा वाण एक आपण इथं शिफारशीत करत आहोत. त्याचप्रमाणे वैशाखी नावाचा वाण विद्यापीठाने याच्या आधी आपण प्रसारित केलेला आहे आणि नव्याने यावेळेला 2024मध्ये आपण TAKM 140 हा उन्हाळी हंगामाकरता वाण जो आहे आपण हा प्रसारित करणार आहोत. उन्हाळी हंगामामधल्या मुगाचं वैशिष्ट्य जे येते की याच्यामध्ये किडी आणि रोगाचा प्रादुर्भाव जो आहे मुख्यतः याच्यावरती केवडा रोगाचा प्रादुर्भाव होतो, ज्याला आपण याला म्हणतो येलो मोझाईक व्हायरस. तर येलो मोझाईक व्हायरस जो आहे याचा हा वाण बळी पडत नाही आणि त्यामुळे शेतकरी बंधूंचं उत्पादन जे आहे ते उत्पादन जास्तीत जास्त मिळण्याचा प्रयत्न होतो. ज्या शेतकरी बंधूंकडे साधारणतः 2 ते 3 पाणी देण्याची त्यांच्याकडे ओलिताची जर सुविधा असेल तर त्यांनी हा 8802, त्यानंतर पुसा वैशाखी आणि TAKM 140 हा वाण पेरणी करण्यास योग्य आहे. आणि उन्हाळी हंगामामध्ये साधारणतः याच्यावरती किडी आणि रोगाचा प्रादुर्भाव अत्यल्प प्रमाणात येतो आणि येणारा याचा जो दाना जो राहतो तो लस्टरस ॲपेल त्याचा चमकदार दाना राहतो आणि त्यामुळे शेतकरी बंधूंना याचा बाजारभाव देखील हा जास्त मिळतो. खरीप हंगामामध्ये हा एरिया कमी होत चाललेला आहे, तर ज्यांच्याकडे ओलिताची सोय असेल त्यांनी हा उन्हाळी हंगामामध्ये वाण घ्यायला हरकत नाही, उन्हाळी मुगाची पेरणी करायला हरकत नाही. धन्यवाद.